पाचोरा तालुक्यातील लोहारी ग्रामपंचायतच्या हद्दीतील आर्वे शिवारातील गुरचरण जमिनीवर तुळजाई शिक्षण संस्थेनं मागील 3 महिन्यापासून बेकायदेशीर बांधकाम सुरू केलं आहे. याबाबत लोहारी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ पाटील यांनी पाचोरा तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी अर्ज दाखल केला होता. या तक्रारीची दखल घेऊन वेगवेगळ्या वृत्तपत्रातून सत्यजित न्यूजच्या माध्यमातून वृत्त प्रकाशित करण्यात आलं होतं. या वृत्ताची दखल पाचोऱ्याचे तहसीलदार विजय बनसोडे यांनी घेतली असून गुरचरण जमिनीवर तुळजाई शिक्षण संस्थेकडून होणारं बेकायदेशीर बांधकाम त्वरित थांबवावं अशी नोटीस बजावली असून या बेकायदेशीर बांधकामाप्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु हे बेकायदेशीर बांधकाम कायमस्वरूपी थांबविण्यात यावं अशी मागणी पंचक्रोशीतील गावातून केली जात असली तरी आजही बांधकाम सुरूच असल्यानं हे बांधकाम न थांबल्यास सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ पाटील व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.